नमस्कार, मी पंजाब डख. राज्यात आता सविस्तर सांगतो. मुंबईला देखील मुंबई मुंबई, इगतपुरी, नाशिक नाशिक नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या पट्ट्यात देखील काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडोलचा पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्यातला सांगू इच्छितो की काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. कारण की आतापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये मध्ये काही जे भाग आहे समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, पण ह्या पावसामध्ये अहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता ओढी नाले नदी नाले एक होणार आहे. म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे. सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भात अनेक तुम्हाला सांगू इच्छितो की अठरा आता उद्यापासून काय होणार आहे, थोडं सूर्यदर्शन होणार आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होणार आहे, रात्रीच्याला दुपारी चारच्या नंतर एकदा पाऊस येणार आहे. म्हणून अमरावती जिल्हा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकोणीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात काय होणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस मात्र पडतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात आता परत पाऊस कधी येणार आहे, तर नेमक्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, उडीद काढणं चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो खूप ठिकाणी नाही पडणार, पण काही भागात मात्र ते पाऊस झोडपून टाकणार काढणार आहे. म्हणजे ते सांगायचं झालं तर चोवीस सप्टेंबरपासून ते पावसाला सुरुवात होईल. चोवीस सप्टेंबरनंतर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाईल, त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा पाऊस जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र मराठवाड्यातला पाऊस हे कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे मराठवाड्यात एकवीस तारखेपर्यंत, एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो कोणत्या जिल्ह्यात आणखीन पाऊस राहणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे, परभणी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणार आहे, जालना जिल्ह्यामध्ये राहणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, अहिल्यानगरकडे राहणार आहे, सोलापूरकडे राहणार आहे. ह्या पट्ट्यात मात्र आणखीन एक एकोणीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात, आता लय खूप काही मोठं नाही पण दररोज एकदा हजेरी लावून जाणार आहे. या जिल्ह्यात मात्र एकदा हजेरी लावणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस आणखीन सतरा, अठरा, एकोणीस तीन कोकणपट्टीमध्ये सांगायचं झालं कुडाळपासून ते नाशिकपर्यंत ते पाऊस देखील चालू राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील सतरा, अठरा, एकोणीस तारखेपर्यंत असाच पाऊस राहील, फक्त थोडंफार उघड होईल पण असा जोर जरा कमी होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन सतरा अठरा आणखीन दोन दिवस मात्र पाऊस राहणारच आहे. फक्त काय होणार, थोडी उघड भेटणार आहे, म्हणजे एवढं जे पहिला जे जोर होता ते मात्र कमी होणार आहे. आता हे जे परतीचा पाऊस आहे ना, आणखीन हे आणखीन हे सप्टेंबरचे आणखीन दहा बारा दिवस आणि ऑक्टोबरचे दहा आणखीन वीस दिवस मात्र पावसाचे दिवस राहिलेले, त्याच्यामध्ये ते जे वंचित भाग आहे त्यांना पडून जाणार आहे आणि परतीचा पाऊस राज्याला झोडपून काढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.